भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 5चे प्रभारी सहाय्यक आयुक्त बालाराम कोंडू जाधव 39 वर्ष प्रदीर्घ सेवा पूर्ण करून वयोमानानुसार 31 ऑगस्ट 2025 रोजी सेवानिवृत्त होत आहे. त्या प्रित्यर्थ या सेवापूर्तीचे कार्यक्रम प्रभाग क्रमांक 3 या कार्यालयात कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रभाग क्रमांक 3चे सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भास्कर भोईर यांनी बालाराम जाधव यांना सन्मानचिन्ह, भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केले. सुरेंद्र भोईर यांच्यासह सर्व कर्मचारी यांनी देखील भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले. यावेळी सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी प्रभाग क्रमांक 3चे कार्यालयीन अधीक्षक जितेंद्र हेडाऊ, बीट निरीक्षक सूरज गायकवाड, नारायण पाटील, जयेश जाधव, सर्वेश चव्हाण, कर निरीक्षक भालचंद्र कुंडकर, किरण भोईर, जयंत पंडित, नरेश सोनावणे, सुजित भोईर आदी कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले.
बाळाराम जाधव आमचे सिनियर सहाय्यक आयुक्त आहेत. आमच्यासोबत त्यांनी बरेच वर्ष काम केलेलं आहे. बाळाराम जाधवला तसं मी लहानपणापासूनच ओळखतो आणि त्यांना मी दादा म्हणूनच संबोधतो. बाळाराम जाधव हे असे एक व्यक्ती आहेत का त्यांनी काम तर केल्याच केलं आणि त्यांनी सगळ्यांना मिळून मिसळून, सगळ्यांना समजावून, मार्गदर्शन करून, सिनियर असल्याकारणाने ते नेहमीच आम्हाला मार्गदर्शन करत होते. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं. त्यांच्या कामाची पद्धत अशी होती की लहान किंवा मोठ्या जे असेल त्यांना ते सांभाळून सर्व घेत होते. मुख्यतः त्यांनी काम प्रमोशनबद्दल त्यांनी खूप मोठा आस्थापनाचे सहाय्यक आयुक्त असताना त्यांनी रोस्टर तयार केला. पदोन्नती त्यांना कशी, लोकांना कशी मिळेल त्याविषयी त्यांनी चांगलं काम केलं. बरेच वारस हक्काची त्यांनी कामं केली. अशा पद्धतीने त्याच्या कामाची व्याख्या फार मोठी आहे. माणूस खूप चांगला होता, मनमिळाऊ होता. त्यांचा आज 39 वर्ष त्यांना सेवेला पूर्ण झालेली आहेत. त्यांचा सेवापूर्तीचा काळ पूर्ण 31 तारखेला होत आहे. 31 तारखेला साधारणतः रविवार आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना आज रोजी आमच्या प्रभाग समिती कार्यालयामध्ये बोलवलं. त्यांचा सेवापूर्तीचा काळ पूर्ण होत असल्याकारणाने त्यांचा सोहळा ठेवला. त्यांना शाल, श्रीफळ, नारळ, एक मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार केला व त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन त्यांना आयुष्यामध्ये त्यांचं आरोग्यदायी लावो, त्यांचं सुख समृद्धीने आयुष्य जावं अशी आम्ही त्यांना शुभेच्छा दिली.
माननीय सहाय्यक आयुक्त सुरेंद्र भोईर साहेब, माननीय जितेंद्र हेडाऊ कार्यालयीन अधीक्षक व इतर अधिकारी कर्मचारी, त्या सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही मी, तर वेळ पण भरपूर झालेला आहे. या प्रभाग समिती 3मध्ये मी सुद्धा या ठिकाणी सहाय्यक आयुक्त या पदावर कार्यरत असताना मी काम करत असताना कोणालाही नाहक त्रास दिलेला नाहीये. जे काम प्रत्येक भूभाग लिपिकांनी किंवा इतर डिपार्टमेंटचे शहर विकासचे लोक समजा असतात, कर्मचारी, अधिकारी, यांना जे सोपवलेलं काम आहे ते त्यांनीच करायचं आहे. परंतु तक्रारी नागरिकांच्या, सन्मान्य सदस्य यांच्या तक्रारी येतच असतात. त्या तक्रारीचे निवारण हे होतच असतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला राग त्यांचा, आपल्यावरती रोष त्यांचा असतो. त्या रोषाला सामोरे जाऊन सुद्धा आपल्याला ते काम करावं लागतं. आणि तुम्ही या ठिकाणी आज प्रभाग 3च्या वतीने मला जो सत्कार केला, तुमचे सगळ्यांचे मी आभारी आहे आणि कायम स्वरूपी ऋणी राहील.
तर मूर्ती म्हणजेच आजच्या कार्यक्रम आपण जो ठेवलेला आहे सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, ते त्या कार्यक्रमाची सन्मान मूर्ती म्हणून सेवानिवृत्त होणारे कर्मचारी, अधिकारी बाळाराम जाधव साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी प्रभाग समिती 3चे सहाय्यक आयुक्त मान्य सुरेंद्रजी भोईर साहेब, त्याचबरोबर आमचे OS Hedao साहेब असतील. या प्रभाग समिती 3 मध्ये अतिशय उत्कृष्ट ज्यांनी काम केलं आणि त्यांच्या सानिध्यात राहून आम्ही आजपर्यंत शिकलो, इथपर्यंत पोहोचलो, असे आरोग्य निरीक्षक लीलाधर जाधव साहेब, त्याचबरोबर कर निरीक्षक आणि सर्व आपले अधिकारी कर्मचारी. आजचा हा कार्यक्रम सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. बाळाराम जाधव साहेब नाव म्हणजे सगळ्यांच्या परिचयाचं नाव. आज या भिवंडी शहरामध्ये आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक असा मुलगा म्हणून एक कामाला लागला होता की जो माझं वय कसं असं आहे तर त्याच वयामध्ये ते कामाला लागले होते आणि एक सफाई कामगार म्हणून ते कामाला लागले. पण त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या मनामध्ये त्यांना शिक्षण घ्यायचं होतं, ते खचले नाही का त्यांनी त्यांचा जो प्रवास आहे, मी एक सफाई कर्मचारी आहे, मी तिथपर्यंतच राहील असं केलं नाही. तो एक आदर्श त्यांनी आपल्याला दिलेला आहे. साहेब कामाला लागले सफाई कर्मचारी म्हणून, पण ते काम करत असताना त्यांचं जे शिक्षण होतं, मला असं वाटतं की ते आतापर्यंत शिक्षण घेत होते आणि त्यांचं शिक्षण घेऊनच ते आज सहाय्यक आयुक्त शिक्षण विभागामध्ये उपायुक्तपर्यंत पोहोचलेले आहेत. साहेबांबद्दल बोलायचं झालं तर स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत ज्या शहरामध्ये कुठलं असं एक ठिकाण नसेल, कुठला असा भूभाग नसेल की बालराम जाधव साहेब नाव नाही माहिती. माझा मी अनुभव सांगेल तुम्हाला की ज्या वेळेला मी प्रभाग समिती 5 मध्ये बीट निरीक्षक म्हणून काम करत होतो, तर त्यावेळेला ना मी एक असं काम करताना कारवाईसाठी जायचो प्रभागात, तर तिकडे असं म्हटलं जायचं, बालाराम जाधव कोण आहे? ओ बालाराम जाधव कोण आहे? बालाराम जाधव कोण आहे? कधी कधी असं व्हायचं का साहेब असायचे, अच्छा आप बालाराम जाधव आहे. किती पण गरम झालेला माणूस असू द्या व तो किती मोठा अडचणीत असू द्या या कसा असू द्या, तो तिथे येऊन साहेबांना डायरेक्टली मिठी मारणार ना तो बोलणार, अरे साहब तुम हो क्या, अरे अच्छा लगा आपको मिलके, बहुत नाम सुना है मैं आपका और आप अच्छे हो. म्हणजे साहेबांची एक कामाची पोचपावती समाजातून, अन्य समाजातून, या महानगरपालिकेतून आपल्याला दिसते.